प्रसिध्द धन्वंतरी डॉ विनोद परमशेट्टी यांचा वाढदिवस मिरजेत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने गरीब आणि गरजू विद्यार्थी नागरिकांना अन्नदानाचे वाटप करण्यात आले. यावेळी विविध मान्यवरांनी डॉक्टर विनोद परमशेट्टी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक गणेश माळी, बाबासाहेब आळतेकर, मिलिंद अग्रवाल, बाळासाहेब लिपाणे पाटील, डॉक्टर विकास पाटील, आतिश अग्रवाल, प्रभात हेटकाळे, डॉक्टर सूर्यकांत भाबळ, मंदार वसगडेकर, ओंकार शुक्ल यांच्यासह माजी विद्यार्थी संघटनेचे सदस्य उपस्थित होते.
आमचे मार्गदर्शक गुरुवर्य, इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय विनोद परमशेट्टी सर यांचा वाढदिवस. आपण समाजाचं काही देणं लागतो, या प्रेरणेने प्रेरित होऊन विनोद परमशेट्टी सर हे समाजामध्ये आपली जेवढं शक्य होईल ते योगदान देत असतात. आज समाजसेवा असेल, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांचं मोलाचं योगदान आहे. आज महापूर असेल, कोरोना असेल किंवा इतर कुठलेही संकट ज्या वेळेला समाजावर ओढवतं त्यावेळेला ते हिरिरीने सगळे भाग घेत असतात. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज इंग्लिश स्कूल कोर कमिटीच्या वतीने आज जे गरजू गरीब लोक आहेत, सिव्हिल हॉस्पिटल असेल, रेल्वे स्टेशन असेल, दर्गा असेल, अशा भागामध्ये अन्नदानाचा मानस केलेला आहे आणि ते किमान एक 250 ते 300 फूड पॅकेट आपण तिथं परमशेट्टी सरांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण तिथं देण्याचं योजलेलं आहे. तसेच अनेक विविध सामाजिक उपक्रम आयोजित केलेले आहेत. विविध मान्यवर, राजकीय असतील, शासकीय असतील, नोकरदार असतील, अधिकारी असतील, सर्वांनी विनोद परमशेट्टी सर यांना शुभेच्छा देऊन त्यांना आशीर्वाद दिलेला आहे.